चुकलं तरी चालेल. किती प्रकारचं आरोग्य आहे? सांग, सांग पटकन पटकन पाच सांग सांग, उभी राहून सांग मला. इकडे कोणाला माहिती आहे किती प्रकारचं आरोग्य आहे? सांग सांग, किती प्रकारचं आरोग्य आहे? आता तू उठून सांग, किती प्रकारचं आरोग्य आहे? तुम्हालाही माहित नाही? ओके ओके, मी सांगते, मी सांगते. तुम्हाला फक्त दोनच प्रकारचे आरोग्य माहिती आहे, एक शारीरिक आणि दुसरं मानसिक. ओके, बरोबर. याच्याही पलीकडे आणखीन तीन प्रकारचे आरोग्य आहे. कुठली आहे? एक शारीरिक, एक मानसिक, एक आध्यात्मिक, एक सामाजिक आणि एक पर्यावरणावर आधारित आरोग्य. फर्स्ट म्हणजे शारीरिक. शारीरिक means physical health related to your body. Second म्हणजे मानसिक आरोग्य. मानसिक आरोग्य म्हणजे रिलेटेड टू your mind. तिसरं आरोग्य म्हणजे आध्यात्मिक आरोग्य, म्हणजे स्पिरिच्युअल हेल्थ. म्हणजे आपण उपास करतो, देवाची भक्ती करतो, मंदिरात जातो, ह्या सगळ्याचा आपल्या आरोग्यावर परिणाम होतो, ते आध्यात्मिक आरोग्य मीन्स स्पिरिच्युअल हेल्थ. चौथं म्हणजे सामाजिक आरोग्य. सामाजिक आरोग्य म्हणजे सोशल हेल्थ. सोशल म्हणजे सोसायटीमध्ये, समाजामध्ये आपण जसं वागतो, जसं एखाद्या व्यक्तीशी आपण जसं रिॲक्ट करतो, त्या सगळ्याचा परिणाम आपल्या शरीरावर आणि मनावर होत असतो. That is called सामाजिक हेल्थ मीन्स सोशल. आणि पाचवं म्हणजे पर्यावरण.